पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वीतील गणित या विषयातील संख्यांवरील क्रिया या घटकातील घातांक या उपघटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. घातांक, जर ही ए ही शून्येतर परिमेय संख्या व यम ही नैसर्गिक संख्या असेल तर एचा यमवा घात बरोबर ए गुणिले ए गुणिले ए यम वेळा. एचा यमवा घात या घातांकित संख्येत ए हा पाया तर यम हा घातांक असतो. उदाहरणार्थ 5चा सातवा घात या घातांकित संख्येत 5 हा पाया तर 7 हा घातांक असतो. घातांकाचे नियम. गुणाकाराचा नियम, एचा यमवा घात गुणिले एचा एनवा घात बरोबर एचा यम अधिक एनवा घात. या ठिकाणी दोन घातांकांमध्ये गुणाकार करताना घातांकांची बेरीज होते. उदाहरणार्थ 3चा वर्ग गुणिले 3चा घन बरोबर 3चा 2 अधिक तिसरा घात म्हणजेच 3चा पाचवा घात. दुसरं उदाहरण, उणे 15चा तिसरा घात गुणिले उणे 15चा पाचवा घात बरोबर उणे 15चा 3 अधिक पाचवा घात म्हणजेच उणे 15चा आठवा घात. या ठिकाणी घातांकांचा गुणाकार करताना घातांकांची बेरीज होते. भागाकाराचा नियम, एचा यमवा घात भागिले एचा एनवा घात बरोबर एचा यम उणे एनवा घात जर यम ही संख्या एनपेक्षा मोठी असेल तर. उदाहरणार्थ 245चा सातवा घात भागिले 245चा पाचवा घात बरोबर 245चा 7 उणे पाचवा घात म्हणजेच 245चा दुसरा घात. दुसरं उदाहरण, एचा यमवा घात भागिले एचा एनवा घात बरोबर 1 छेद एचा एन उणे यमवा घात जर एन ही संख्या यमपेक्षा मोठी असेल. उदाहरणार्थ 23चा तिसरा घात भागिले 23चा पाचवा घात बरोबर 23चा 3 उणे पाचवा घात म्हणजेच 23चा उणे दुसरा घात बरोबर 1 छेद 23चा दुसरा घात. या पद्धतीने भागाकार करताना घातांकामध्ये लहान मोठेपणा पाहणे आवश्यक असते. घातांकाचे नियम, ए गुणिले बीचा यमवा घात बरोबर एचा यमवा घात गुणिले बीचा यमवा घात. उदाहरणार्थ 5 गुणिले 7 कंसाचा तिसरा घात बरोबर 5चा तिसरा घात गुणिले 7चा तिसरा घात बरोबर 35चा तिसरा घात. दुसरं उदाहरण, 25 गुणिले 40चा दुसरा घात बरोबर 25चा वर्ग गुणिले 40चा वर्ग बरोबर 1000चा वर्ग.
चौथा नियम, ए छेद बीचा यमवा घात बरोबर एचा यमवा घात छेद बीचा यमवा घात. उदाहरणार्थ 1 छेद पाचाचा तिसरा घात बरोबर एकाचा तिसरा घात भागिले पाचाचा तिसरा घात. दुसरं उदाहरण, 2 छेद तीनाचा वर्ग बरोबर दोनाचा वर्ग छेद तीनाचा वर्ग. पाचवा नियम, एचा यमवा घात त्याचा एनवा घात बरोबर एचा यमवा घात गुणिले एचा एनवा घात बरोबर. उदाहरणार्थ पाचाचा तिसरा घात त्याचा वर्ग बरोबर पाचाचा घन गुणिले पाचाचा वर्ग. दुसरं उदाहरण, 21चा पाचवा घात त्याचा तिसरा घात बरोबर 21चा पाचवा घात गुणिले 21चा तिसरा घात. सहावा नियम, एचा उणे यमवा घात बरोबर 1 छेद एचा यमवा घात. उदाहरणार्थ नवाचा उणे दुसरा घात बरोबर 1 छेद नवाचा दुसरा घात. साताचा उणे पाचवा घात बरोबर 1 छेद साताचा पाचवा घात. सातवा नियम, एचा शून्यवा घात बरोबर 1. जर कोणत्याही संख्येचा घन शून्य असेल तर त्याचं उत्तर 1 येतं. म्हणजेच एखाद्या संख्येचा घातांक शून्य असेल तर त्या संख्येचं उत्तर 1 येतं. एक्सचा शून्यवा घात बरोबर 1, 15चा शून्यवा घात बरोबर 1, 49चा शून्यवा घात बरोबर 1. धन्यवाद.